मित्रांनो, हेच ते होते. हे कोण होते? हे प्रस्थापित लोक होते. देशपांडे, मोरे, घोरपडे, निंबाळकर, बादल देशमुख हे जे प्रस्थापित घराणे होते हे छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळी विरोध करत होते. आता मला याचा संदर्भ इथं का द्यायचा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ जरी वेगळा असला, आताचा काळ जरी एकोणावीसशे शतकातला असला, हे जे प्रस्थापित आमदार खासदार आजचे जे प्रांतदार आहे, सरदार आहे, दरगदार आहे, ते कोण आहे? तर हे नगरसेवक आहे, हे आमदार आहे, विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य आहे, खासदार आहेत. यांचं अस्तित्व कुठेतरी धोक्यात येणार आहे आणि यांचं अस्तित्व कुठेतरी धोक्यात आल्यामुळे हे आता Manoj jarange Patil यांना विरोध करण्याच्या तयारीत आहे. कानामागून आला आणि तिखट झाला, कालचा जरांगे आता आम्हाला नेतृत्व शिकवणार आहे का, अशा प्रकारचं बोलणं खाजगीमध्ये हे लोक आपल्याला बोलताना दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य स्थापन करण्याचं आ, आ, ही मोहीम हातात घेतली आणि त्यामुळे हे ज्या स्वराज्यामधले जे स्वतःचे प्रांत सांभाळून बसलेले होते, देशमुखी पाळत होते, यांचा कुठेतरी बिमोड होणार होता आणि त्यांच्या अस्तित्वावरती कुठेतरी धोका निर्माण होईल म्हणून हे लोक काय करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करत होते. कालचा एक व्यक्ती येतो आणि आता हे मराठा समाजाचं नेतृत्व करायला लागलेलं आहे. हे काही प्रस्थापित राजकारणांना आणि काही प्रस्थापित मराठ्यांना सुद्धा, मित्रांनो, मराठा समाज इतका लेचापेचा नाहीये. मराठा समाज मनात येईल तर त्या तीन चार लोकांना तिथे बसलेले होते त्यांना कुठेच पळून लावलं असतं, पिटाळून लावलं असतं, यात काही शंका नाही. परंतु Manoj jarange Patil यांचा शब्द अंतिम, हेच प्रमाण लक्षात घेऊन मराठा समाजाने संयम बाळगला. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, काल नवव्या दिवशी Manoj jarange Patil यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. गेल्या नऊ दिवसापासून Manoj jarange Patil हे आमरण उपोषणावरती बसलेले होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाने ठेवलेल्या मागण्या मान्य कराव्या, तोपर्यंत मी उपोषण सुरू ठेवील असं Manoj jarange Patil यांनी म्हटलं होतं. परंतु समाजाचा रेटा आणि सन्मान सन्माननीय सुप्रीम कोर्टाने काही सूचना केलेल्या होत्या. या सर्वांचा विचार करून Manoj jarange Patil यांनी काल आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. Manoj jarange Patil यांनी हे उपोषण एकीकडे स्थगित केलं असलं तरी दुसरीकडे मात्र सरकार हे सलाईनवरती गेल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. सरकार का सलाईनवरती गेलेलं आहे? तर Manoj jarange Patil यांनी उपोषण सोडत्या वेळेत काही पत्रकारांशी संवाद साधला, समाज बांधवांशी संवाद साधला आणि यातून त्यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लढण्याचं संकेत दिलेला आहे. त्यांनी सरकारला विनंती केलेली आहे की तुम्ही या आचारसंहिता लागेच्या अगोदर लागण्याच्या अगोदर तुम्ही मराठा समाजाला मराठा समाजाच्या मागण्या मान्य करा, नसता परिणामांना समोरे जा, अशा प्रकारची धमकी वजा सूचना सुद्धा सरकारला Manoj jarange Patil यांनी केलेली आहे. मित्रांनो, नंतर म्हणू नका किंवा नंतर बोंबलत बसू नका की आमचे उमेदवार कसे पडले.
जसं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने आपला रेटा दाखवून दिला, मराठा समाजाने आपली ताकद दाखवून दिली, त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये सुद्धा मराठा समाज ही आपली ताकद दाखवून देईल अशा प्रकारची सूचना Manoj jarange Patil यांनी सरकारला केलेली आहे. ही सूचना सरकारने समजावी किंवा मराठा समाजाचा Manoj jarange Patil यांची धमकी समजावी, परंतु त्यांना समोरे या सगळ्या मराठा समाजाला सरकारला सामोरे जावंच लागणार आहे. मित्रांनो, हा झाला एक मुद्दा हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे कालच अमित शहा जे छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले होते आणि त्यांनी कार्यकर्त्यांची एक मीटिंग घेतली. त्यांनी अमित शहा यांनी सांगितलं की गुजरातमध्ये सुद्धा गुज्जरचा अनु गुजरातमध्ये सुद्धा पटेलांचं आंदोलन झालं, मध्य प्रदेशमध्ये गुज्जर गुज्जर समाजाचं आंदोलन झालं, काही का कापू समाजाचं आंदोलन झालं, अनेक राज्यामध्ये क्षत्रिय समाजाचं वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाले आणि सर्व आंदोलने भारतीय जनता पार्टी हे कोळून पिलेली आहे. भारतीय जनता पार्टीला अशा आंदोलनाला सामोरे जाण्याची सवय आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केल्याचं चर्चा केली जात आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की हे महाराष्ट्र आहे, इतर राज्यासारखं नाही, हे प्रगतशील महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामधील मराठा समाजाचं हे सुरू असलेले जे आंदोलन आहे हे भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्ताधारी शिंदे पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार असेल, या कुठल्याही ह्या तिघांनी तिघही सत्ताधाऱ्यांना हे काही सोपं जाणार नाही, हे मात्र ह्या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. मित्रांनो, आपण मेन मुद्द्याकडे येऊया. सरकार आता सलाईनवरती गेलेलं आहे. सरकार सलाईनवरती जाण्याचं कारण असं की सरकारमधले जे प्रस्थापित राजकारणी आहे त्यातले त्यात ते मराठा राजकारणी आहे, त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकत चाललेली आहे, हेच आपल्याला लक्षात येत आहे. कारण प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधामध्ये विस्थापित मराठा जे गरजवंत मराठे म्हणतो आपण, त्यांचा हा मोठा लढा आता सुरू होणार आहे विधान परिषदेच्या विधानसभेच्या निमित्ताने. आणि Manoj jarange Patil यांनी तशा सक्त सूचना सुद्धा दिलेल्या आहे. मराठा समाजातील मराठा समाजसेवक असेल किंवा समन समन्वयक असेल किंवा कार्यकर्ते असेल यांना सांगितलेले आहे की आपल्या प्रत्येक गावामध्ये वीस जणांची एक टीम तयार करा. ही वीस जणांची टीम काय करणार आहे की मराठा समाजाला जिथे जिथे अडचणी येणार आहे त्या गावामध्ये त्या सोडवण्याचे काम हे वीस लोक करणार आहे. पुढे जाऊन Manoj jarange Patil असंही म्हटले की वीसपेक्षा जास्त जर लोक येत नाही असं इच्छा दर्शवत असेल आणि इतर पक्षाची जरी असेल त्यांना सुद्धा त्या वीसच्या टीममध्ये तुम्ही सामील करून घेऊ शकतात. परंतु ही जी वीस टीम आहे प्रत्येक गावामध्ये मराठा समाजाची जी तयार होणार आहे मित्रांनो, ही जरी सामाजिक टीम म्हणून जर आम्ही तिथं तयार करत असलो तर त्यामागचं कारण म्हणजे की मराठा समाज हा आपल्या प्रत्येक गावामध्ये आता बूथ निहाय ते टीम तयार केली जात आहे. बूथ बूथ रचना तयार केली जात आहे आणि हे संघटन हे कोण करत आहे तर Manoj jarange Patil आहे. यांचं ते कौशल्य आहे, यांचं जे आतापर्यंत त्यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे ते काही असं सहज उभं झालेलं आंदोलन नाही आहे. आणि म्हणूनच Manoj jarange Patil यांची जी प्रतिमा सगळ्या महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये उजळलेली आहे, Manoj jarange Patil यांच्या एका आवाजाला लाखो करोडो मराठे बांधव अंतरवाली सराटीमध्ये धावून येतात. मनोज जरांगे सांगेल तेच ते करतात. मनोज जरांगे यांनी जी सूचना केलेली आहे तिचे तंतोतंत पालन करतात. आणि Manoj jarange Patil हे कालचा एक व्यक्ती येतो आणि आता हे मराठा समाजाचं नेतृत्व करायला लागलेलं आहे. हे काही प्रस्थापित राजकारणांना आणि काही प्रस्थापित मराठ्यांना सुद्धा वाईट वाटतं आहे किंवा हे सहन होत नाही. म्हणूनच अनेक दिवसापासून Manoj jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा आंदोलन सुरू आहे ते दाबण्याचा, त्याला मोडीत काढण्याचा, त्याच्यात व्यत्यय आणण्याचा अनेकदा प्रयत्न करण्यात आलेला होता. गेल्या नऊ दिवसामध्ये सुद्धा आपण सर्वांनी बघितलेलं आहे. नऊ दिवसामध्ये Manoj jarange Patil यांचं हे सहावं आंदोलन होतं आणि आता पूर्वपर्यंत Manoj jarange Patil यांच्या आंदोलनामध्ये कोणी हिंमत करत नव्हतं की व्यत्यय आणायचा, परंतु यावेळेस ह्या सुपारीबाज लोकांना मोठी ताकद रसद कोणीतरी पुरवलेली दिसते आणि एवढ्या मोठ्या मराठा समाजाला अंगावर घेण्याचं हे लोक प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. आंतरवाली सराटीमध्ये जाणाऱ्या रस्त्यामध्येच हे बसलेत. मराठा समाजाला तिथे अडवणूक केली, तिथून जाण्यामध्ये मज्जाव केला आणि प्रशासनानं सुद्धा या लोकांना तिथे बसू दिलं आणि मराठा समाजाला पर्यायी रस्ता दिला, त्यांना पांदीचा रस्ता दिला, त्यांना पाटाचा रस्ता दिला, कच्चा रस्ता दिला आणि या कच्च्या रस्त्यामधून मराठा समाजाला जाण्यास भाग पडले. ही मोठी अडचण या उपोषणामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दुसरं असं की ज्यावेळेस हे उपोषण सुरू होतं त्यावेळेस हे लोक टोकाची भूमिका घेताना आपल्याला दिसलं, एकमेकांच्या विरोधात संघर्ष करताना आपल्याला जाणीवपूर्वक ते संघर्षावरती उतरत होते. परंतु हे Manoj jarange Patil यांनी ओळखलं आणि समाजाला आव्हान केलं की यांच्या मनामध्ये काहीतरी काळबेळं आहे, यांना काहीतरी हिंसा घडवून आणायची आहे, यांना दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा आहे, संघर्ष निर्माण करायचा आहे आणि जेणेकरून आपलं आंदोलन मोडीत काढायचं आहे. आपल्या आंदोलनाला गालबोट लागू देऊ नका आणि हे आंदोलन शांततेत सुरू ठेवा. यांच्या मनात काय आहे ते आपण ओळखलेलं आहे. आपल्याला त्यांच्या मनाप्रमाणे, त्यांनी टाकलेल्या डावाप्रमाणे आपल्याला पुढे चालायचं नाही असं Manoj jarange Patil यांनी समाजाला आवाहन केलं आणि त्या आव्हानाला साथ देत मराठा समाजाने शांतता राखली. मित्रांनो, मराठा समाज इतका लेचापेचा नाहीये. मराठा समाज मनात येईल तर त्या तीन चार लोकांना तिथे बसलेले होते त्यांना कुठेच पळून लावलं असतं, पिटाळून लावलं असतं, यात काही शंका नाही. परंतु Manoj jarange Patil यांचा शब्द अंतिम हेच प्रमाण लक्षात घेऊन मराठा समाजाने संयम बाळगला. मराठा समाजाने आतापर्यंत जो बाळगलेला संयम आहे तो फक्त Manoj jarange Patil यांच्यामुळे बाळ बाळगलेला आहे, हे सरकारने विसरू नये. अनेकदा Manoj jarange Patil यांचा आंदोलनामध्ये व्यत्यय आणण्याचा आपण बघितलं की गेल्या वर्षभर अनेक प्रयत्न झाले Manoj jarange Patil, परंतु ते खचले नाही, अधिकच तिथून ते वरती आले आणि त्यांची प्रतिमा अधिकच उजळली गेली. खरं तर ही हे नेतृत्व कसं उभं झालं, तर हे नेतृत्व एक सर्वसामान्य घरातील नेतृत्व असल्याकारणाने तळागाळातील एक माणूस आहे, व्यक्ती आहे आणि त्याला सर्वसामान्य मराठ्याची परिस्थिती माहिती आहे, गरजवंत आहे आणि हा गरजवंत मराठा गरजवंत मराठ्यांसाठी किंवा विस्थापित मराठ्यांसाठी एकत्र काम करण्यासाठी पुढे आलेला आहे आणि तो प्रामाणिक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो प्रामाणिक आहे, त्याला समाजाविषयीची तळमळ आहे, समाजाची मध्ये काहीच हालचाल चालू आहे हे सगळं त्यांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्यामुळे सर्व मराठा समाज या व्यक्तीमागं पूर्णपणे खंबीरपणे उभा आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं मराठा समाजाने ताकद दाखवली आहे तशीच ताकद आता विधानसभेमध्ये मराठा समाज दाखवील का असा एक प्रश्न उपस्थित होतो आहे. परंतु Manoj jarange Patil यांनी जर नेतृत्व केलं तर निश्चित सर्व मराठा समाज या Manoj jarange Patil आणि विधानसभेमध्ये आपली ताकद दाखवायला सज्ज होईल, असंच आपल्याला हे आपल्याला नाकारता येणार नाही. मित्रांनो बघा, Manoj jarange Patil यांना कोण विरोध करणार आहे? अनेकदा आपण ऐकलं की ही कालचा Manoj jarange Patil आला आणि आता आमच्या मराठा समाजाचं नेतृत्व करत आहे, असे काहीतरी वक्तव्य काही लोक करताना आपल्याला दिसत आहे. कानामागून आला आणि तिखट झाला. मित्रांनो, Manoj jarange Patil हे एका दिवसात उभं राहिलेलं नेतृत्व नाही किंवा Manoj jarange Patil यांनी एक आंदोलन केलं आणि सर्व मराठा समाजाने त्याला स्वीकारलं अशीही परिस्थिती नाही. मराठा समाजाने मनोज जरांगेचं आंदोलन बघितलेलं आहे, तावून सुलाखून निघलेलं आहे, ते ट्रायड अँड टेस्टेड हे व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही, त्यामुळे मराठा समाजाने त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. परंतु हे प्रस्थापित मराठे आहे, मराठेच आहे, ते प्रस्थापित आहे. आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांची आमदारकी खासदारकी जाण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे हे लोक आता विरोध करणार आहे आणि यांनी आपला मराठा समाजाला बाप मारण्यापेक्षा हे आपल्याला पक्षाला बाप मारतात, ही मोठी शोकांतिका मोठा मराठा समाजाची आहे. आणि मरा Manoj jarange Patil यांनी वारंवार म्हटलेलं आहे की तुम्ही पक्षाला मोठं समजू नका, पक्षाला तुमचा बाप समजू नका, समाज तुमचा बाप आहे आणि समाजातील जे मुलं आहेत यांची तुमची जी पिढी आहे त्यांच्याकडे बघा आणि त्यांच्याकडे बघून तुम्ही मराठा समाजाला पाठिंबा द्या किंवा मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहे त्या तुम्ही मान्य करा. परंतु हे असताना हे लोक त्यांना पैशाची त्यांना गुर्मी चढलेली आहे आणि त्यांनी मराठा समाजाच्या जीवावरती ते मोठे झालेले आहे, कारखानदार झालेले आहेत, कोणी उद्योगपती झालेले आहेत, तर कोणी संस्थाचालक झाले, शिक्षण संस्थाचे सम्राट झालेले आहे. आणि मराठा समाज जो विस्थापित आहे, जो गरजवंत आहे, तो आजही गर्व गरजवंत राहिलेला आहे. मित्रांनो, एक उदाहरण मला या ठिकाणी देऊ इच्छितो.
की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे स्वकीय मराठे होते, स्वकीय जे होते, स्वराज्यातले जे होते, त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केलेला होता. मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दलचं उदाहरण दिलेलं होतं. आज मी मी तुम्हाला थोडंसं सविस्तर सांगू इच्छितो की मित्रांनो, त्या काळी आपल्या स्वराज्यामध्ये मोरे, घोरपडे, बादल देशमुख, निंबाळकर अशा प्रकारचे नावाजलेले घराणे होते आणि हे घराणे जे होते हे छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करत होते. ते का विरोध करत होते तर ते त्या काळचे स सर सरदार होते, दरकदार होते किंवा प्रांताचे प्रमुख होते. ज्या दोन शहा होत्या, ज्या निजाम शहा, आदिलशाह यांचे जे द यांचे राज्य सांभाळण्याचे काम हे करत होते, त्यांचा प्रांत सांभाळण्याचे हे काम करत होते. म्हणजेच छोटेखानी ते छोटे छोटे राजेच होते, त्या त्या प्रांताचे ते राज्य होते आणि ते राज्य जे होते ते निजाम आणि आदिलशहाच्या अखत्यारीत त्यांना त्यांचा महसूल जमा करून त्यांच्यापर्यंत सुपूर्द करण्याचे काम हे कोण करत होतं तर मोरे, घोरपडे, निंबाळकर, बादल देशमुख हे हे लोक होते. आणि काल आलेला हा एका सरदाराचा मुलगा आमच्यावरती राज्य करेल, आम्हाला काहीतरी आदेश देईल, आम्हाला शिकवेल का, म्हणून हे लोक हे जे होते, जे देशमुख वगैरे बादल देशमुख हे त्यांना विरोध करत होते. कोणाला करत होते तर छत्रपती शिवाजी महाराजांना. ते कोण होते? हे स्वकीयच होते. अशा प्रकारचा विरोध सुद्धा Manoj jarange Patil, मी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि Manoj jarange Patil यांची तुलना करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड इतिहास हो हा जगामध्ये कुणाच्याही बरोबरीचा नाही, एवढा मोठा इतिहास आहे. परंतु साम्य मला थोडंसं आढळतं म्हणून मी सांगण्याचा तुम्हाला इथं प्रयत्न केला. दुसरं की छत्रपती शिवाजी महाराज महाराजांना त्यांच्या स्वराज्यातले कोण विरोध करत होते तर त्यावेळेचे देशपांडे, कुलकर्णी आणि कायस्थ हे कोण लोक होते तर हे लोक हे दरकदार प्रांत प्रांत प्रमुख किंवा सरदार लोक होते. ते कोण होते तर निंबाळकर, घोरपडे, बादल देशमुख वगैरे यांचे दप्तर सांभाळण्याचं कार काम जे करत होते ते देशपांडे, कुलकर्णी आणि कायस्थ मंडळी करत होते. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य स्थापन करण्याचं ही मोहीम हातात घेतली आणि त्यामुळे हे ज्या स्वराज्यामधले जे स्वतःचे प्रांत सांभाळून बसलेले होते, देशमुखी पाळत होते, यांचा कुठेतरी बिमोड होणार होता आणि त्यांच्या अस्तित्वावरती कुठेतरी धोका निर्माण होईल म्हणून हे लोक काय करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करत होते. आता बघा, त्यांच्या त्यांच्या प्रवृत्तीनुसार त्यांनी विरोध करायला सुरुवात केलेली होती. आता हे दरकदार प्रांतदार किंवा प्रांतप्रमुख होते किंवा सरदार होते जे निजामशाही आणि आदिलशाहीच्या अखत्यारीत काम करत होते, त्यांच्याकडे छोटेखानी सैन्य सुद्धा असायचे. त्यांच्या त्यांच्या पुरती त्यांच्या प्रांतापुरतं एक सैन्य असायचं आणि वेळ पडल्यास हे सैन्याची तुकडी घेऊन युद्धामध्ये ते निजामशाही आणि आदिलशाहीला ती मदत करत असायचे. मग यांच्याकडे सैन्याची मुबलक सैन्य असल्या कारणाने त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वेळोवेळी तलवारीच्या जोरावरती, युद्धाच्या जोरावरती अनेकदा विरोध केलेला आहे. ताकदीच्या बळा बळावरती छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळेस त्यांनी विरोध केलेला होता. आणि जे कायस्थ देशपांडे किंवा कुलकर्णी लोक होतं यांनी काय केलं की धार्मिक कार्यामध्ये विघ्न आणून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी विरोध केलेला होता. मिर्झा राजे जयसिंग यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये बळ मिळावं यासाठी कोटी चंडी यज्ञ सुद्धा या लोकांनी केलेला आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळतो. मित्रांनो, हेच ते होते. हे कोण होते? हे प्रस्थापित लोक होते. देशपांडे, मोरे, घोरपडे, निंबाळकर, बादल देशमुख हे जे प्रस्थापित घराणे होते हे छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळी विरोध करत होते. आता मला याचा संदर्भ इथं का द्यायचा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ जरी वेगळा असला, आताचा काळ जरी एकोणावीसशे शतकातला असला आणि मराठ्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एक व्यक्ती समोर येत आहे, तुम्ही ते म्हणजे Manoj jarange Patil. आणि हे Manoj jarange Patil हे पुढे आल्याने हे जे प्रस्थापित आमदार खासदार आजचे जे प्रांतदार आहे, सरदार आहे, दरगदार आहे, ते कोण आहे? तर हे नगरसेवक आहे, हे आमदार आहे, विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य आहे, खासदार आहे. यांचं अस्तित्व कुठेतरी धोक्यात येणार आहे आणि यांचं अस्तित्व कुठेतरी धोक्यात आल्यामुळे हे आता Manoj jarange Patil यांना विरोध करण्याच्या तयारीत आहे, किंबहुना ते विरोध करत आलेले आहे. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराजांच्या राज्यामध्ये सर्वसामान्य जनता ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्यामध्ये जाण्यासाठी उत्सुक होती, त्यांना पूर्णपणे पाठबळ ते देत होते, मदत ते करत होते. त्याचप्रमाणे आता या लोकशाहीमध्ये सर्व मराठा समाज आता Manoj jarange Patil यांच्या पाठीमा पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. मित्रांनो, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी या लोकांचा विरोध मावळावा, या लोकांचा हे जे देशपांडे, बादल देशमुख, घोरपडे, मोरे वगैरे जे होते यांचा विरोध आपल्या स्वराज्यामध्ये माळवावा किंवा त्यांना तलवारीच्या जोरावरती त्यांनी प्रयत्न करून बघितला, पण काही लोक ऐक ऐकलात आणि काहींना ते ऐकलं नाही. म्हणून काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगळी नीती खेळली आणि याच लोकांच्या मुलींशी लग्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण सात विवाह केलेले आहे. काही ठिकाणी पुस्तकामध्ये आठ सुद्धा नोंद करण्यात आलेली आहे. परंतु हे विवाह का केले छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यासाठीचं एक प्रमुख कारण होतं की आपल्या स्वराज्यामध्ये आपल्याला जे विरोधक आहे त्यांच्याशी सोयरीक केल्याने त्यांचा विरोध मावळेल आणि ते आपले सोयरे होतील आणि स्वराज्य उभं करण्याच्या कार्यामध्ये त्यांची आपल्याला मदत लाभेल, असा हा इतिहास आहे. मित्रांनो, मला ह्या इतिहासाची आठवण या निमित्तानंच करून द्यायची आहे. आता प्रस्थापित जे मराठे आहे हे म्हणतील की हे हा जो कालचा व्यक्ती आहे कानामागून आला आणि आता जड झाला, कानामागून आला आणि तिखट झाला, कालचा जरांगे आता आम्हाला नेतृत्व शिकवणार आहे का, अशा प्रकारचं बोलणं खाजगीमध्ये हे लोक आपल्याला बोलताना दिसत आहे. सुरुवातीला त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करून बघितल्या, पण त्यांच्याकडनं काही ते शक्य झालेलं नाही. म्हणूनच जसा काही स छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळी विरोध झाला होता, एक सरदाराचा मुलगा आमच्यावरती राज्य करेल का, आम्हाला आदेश देतील का, अशा त्यांच्या भावना होत्या. त्याचप्रमाणे हे सुद्धा असेच करतील असंच मला वाटतं. या निमित्ताने सर्वांना एक विनंती करू इच्छितो की सर्व समाज असेल, मराठा समाज असेल, यांनी Manoj jarange Patil.